नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती एक प्रश्न दिसतोय. प्रश्न आहे, आकृतीतील चौरसाची बाजू 16 सेमी असल्यास रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. आता या ठिकाणी आपलं क्षेत्रफळ काढायचं आहे. आपल्याला आकृती दिलेली आहे ए, बी, सी आणि डी. हा एक चौरस आहे, त्याची एक बाजू 16 सेमी आहे आणि त्यावरून आपल्याला ह्या रेखांकित भागाचं काय करायचं, आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. मग सर्वप्रथम आपण काय करूया, हा जो पूर्ण भाग जो आहे म्हणजे हा जो चौरस आहे या चौरसाचा अगोदर आपण क्षेत्रफळ काढून घेऊया. मग चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग या ठिकाणी आपल्याला बाजू किती दिली, तर बाजू दिलेली आहे 16 सेंटीमीटर. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, 16चा वर्ग करावा लागेल. 16चा वर्ग म्हणजे काय, 16 गुणिले 16 बरोबर या ठिकाणी 256 चौ सेमी हे या पूर्ण चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी मिळालं. मग हा जो चौरस आहे या चौरसाचा जो हा कर्ण आहे, हा कर्ण काय करत असतो, चौरसाचे दोन भाग करत असतो. म्हणजेच 256चे आपल्याला काय करावं लागणार आहे, दोन भाग करावे लागणार आहेत. मग 256 भागिले 2 करावं लागणार, म्हणजेच आपल्याला या रेखांकित भागाचा आपल्याला या ठिकाणी क्षेत्रफळ मिळणार आहे. याने जर भाग लावला आपण तर भाग किती लागेल बघा, बे एके बे, त्यानंतर बे दुने 4, एक राहिला, झाले 16, म्हणजे या ठिकाणी 16 राहिले, बे आठी 16, म्हणजे या ठिकाणी भाग लागला 128. म्हणजे ह्या भागाचं क्षेत्रफळ किती मिळालं आपल्याला, 128 चौ सेमी. अशा प्रकारे आपण या रेखांकित भागाचं आपण क्षेत्रफळ या ठिकाणी काढलेलं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. Thank you.